श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 16. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ दत्तसंप्रदायातील एक अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ आहे. हा ग्रंथ श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या जीवनचरित्रावर आधारित असून त्यांच्या अलौकिक लीला, भक्तांवर केलेली कृपा आणि आध्यात्मिक उपदेश यांचा विस्तृत उलगडा यात आहे.
अध्याय 16चे संपूर्ण वर्णन 1. श्रीपाद श्रीवल्लभांचा प्रवास आणि भक्तांची परीक्षा.
या अध्यायाच्या सुरुवातीलाच श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या काही निवडक भक्तांसह प्रवास करत असतात. प्रवासादरम्यान एका भक्ताच्या श्रद्धेची परीक्षा घेण्याचा संकल्प ते करतात. हा भक्त अत्यंत निष्ठावान असतो, परंतु त्याला आपल्या धार्मिक ज्ञानाचा आणि तपस्येचा अभिमान वाटत असतो.
श्रीपाद स्वामी त्याच्याजवळ जातात आणि त्याला विचारतात, तू कोण आहेस आणि तुझ्या जीवनाचा उद्देश काय आहे? त्या भक्ताने उत्तर दिले, मी एक साधक आहे. मी उपवास करतो, ध्यान करतो आणि सतत जप करतो. त्यामुळे मला मोक्षाची प्राप्ती लवकरच होईल.
हे ऐकून श्रीपाद श्रीवल्लभ मंद हसतात आणि म्हणतात, तुझ्या साधनेमध्ये अहंकार आहे. तू स्वतःला श्रेष्ठ मानतोस, पण ईश्वराची कृपा मिळण्यासाठी केवळ साधना पुरेशी नाही, त्यासाठी नम्रता आणि संपूर्ण समर्पण आवश्यक आहे.
त्यांनी त्या भक्ताला शिकवण दिली की केवळ कर्मकांड किंवा तपस्या करून नाही, तर नम्रता, सेवाभाव आणि ईश्वरावर संपूर्ण विश्वास ठेवल्यानेच ईश्वरप्राप्ती होऊ शकते. 2. एक गरीब भक्त आणि श्रीपादांची कृपा. त्या गावात एक गरीब पण अत्यंत भक्तिमान स्त्री राहत होती. ती दिवसरात्र श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करत असे. तिला वाटायचं की श्रीपाद स्वामींचे दर्शन घ्यायचे आहे, पण तिच्याकडे तेवढे पैसे नव्हते की ती प्रवास करू शकेल. एका रात्री तिला स्वप्नात श्रीपाद श्रीवल्लभ दिसले आणि ते म्हणाले, तू निर्धास्त रहा, उद्या सकाळी तुला योग्य मार्ग मिळेल. दुसऱ्या दिवशी तिच्या घरी अचानक एक व्यापारी आला आणि म्हणाला, माझ्या गाडीत काही जागा आहे, तू माझ्यासोबत येऊ शकतेस. मी तुला श्रीपाद स्वामी जिथे आहेत तिथे सोडतो. ती स्त्री अत्यंत आनंदित झाली आणि श्रीपादांच्या चरणी पोहोचली. जेव्हा तिने त्यांना वंदन केले, तेव्हा श्रीपाद स्वामी म्हणाले, भगवंत भक्तांच्या भावनांना आणि त्यांच्या इच्छांना ओळखतो. खरा भक्त जिथे असतो तिथेच देव त्याला मदतीला धावून येतात. 3. एका गर्विष्ठ ब्राह्मणाची कथा. त्या भागात एक गर्विष्ठ ब्राह्मण राहत होता. तो स्वतःला फार मोठा ज्ञानी समजत असे आणि इतर लोकांना कमी लेखत असे. एक दिवस तो श्रीपाद श्रीवल्लभांच्या समोर गेला आणि म्हणाला, स्वामी, मी सर्व वेद शास्त्रांचे अध्ययन केले आहे. मी मोक्षाच्या अत्यंत जवळ पोहोचलो आहे. तुम्ही मला काय शिकवणार?
श्रीपाद श्रीवल्लभ शांतपणे हसले आणि म्हणाले, जर तू इतकाच ज्ञानी असशील तर तुझ्या ज्ञानाने तुझे अहंकार कमी का होत नाही? खरे ज्ञान ते आहे जे तुला नम्र बनवते, इतरांप्रती प्रेम निर्माण करते आणि स्वतःला कमी समजायला लावते. ब्राह्मणाला हे ऐकून मोठा धक्का बसला. त्याला समजले की केवळ ग्रंथांचे अध्ययन करून नाही, तर त्यातील शिकवणी आचरणात आणल्यावरच खरे ज्ञान प्राप्त होते. 4. भक्तांना श्रीपाद श्रीवल्लभांचा संदेश. या अध्यायाच्या शेवटी श्रीपाद श्रीवल्लभ भक्तांना सांगतात की मनुष्य कितीही विद्वान असो, कितीही श्रीमंत असो, कितीही महान साधना केली तरी त्याने आपल्या अहंकाराचा त्याग केला नाही तर त्याला खऱ्या अर्थाने ईश्वराची कृपा मिळत नाही. ज्या भक्ताने नम्रता, श्रद्धा आणि संपूर्ण समर्पण ठेवले आहे, त्यालाच मी आपल्याजवळ घेतो.
निष्कर्ष. श्रीपाद श्रीवल्लभांचा हा अध्याय आपल्या जीवनात अहंकाराचा त्याग, श्रद्धेची खरी व्याख्या आणि भक्तीचा खरा अर्थ शिकवतो. त्यांनी भक्तांना स्पष्ट संदेश दिला की केवळ बाह्य कर्मकांड न करता अंतःकरणाने शुद्ध राहिले पाहिजे. हेच खरे अध्यात्म आणि हेच श्रीपाद श्रीवल्लभांचा महान उपदेश आहे.